नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा पेन्शनधारक असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने कामाचा धडाकाच लावलेला आहे. आता राज्यातील कार्यरत 3105 विशेष शिक्षकांना सेवेत सामावून घेण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. समग्र शिक्षा अभियान आणि दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत 2006 पासून सेवेत असणाऱ्या 3105 विशेष शिक्षकांना सामावून घेण्याचा निर्णय आज माननीय मुख्यमंत्री यांनी घेतला. राज्यातील केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक म्हणून नेमण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी शिक्षण विभागाला दिले. दरम्यान 2005 पूर्वी टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या 26,900 शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू केल्यास येणाऱ्या आर्थिक भारासंदर्भात फेरपडताळणी करण्यासाठी शिक्षण आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली आणि शिक्षक आमदारांचा समावेश असलेल्या समितीची स्थापना यावेळी करण्यात आली. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत सध्या सुमारे 2,41,000 दिव्यांग विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी राज्यात समग्र शिक्षा योजनेअंतर्गत 2006 पासून कंत्राटी तत्वावर 102 जिल्हा समन्वयक, गटस्तरावर 816 विषय तज्ज्ञ, केंद्र शाळा स्तरावर 1775 असे एकूण 2693 विशेष शिक्षक, तर दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत प्राथमिक स्तरावरील 54 आणि माध्यमिक स्तरावरील 358 मिळून 412 असे एकूण 3105 विशेष शिक्षक आहेत. दिनांक 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या केंद्र शाळेत दोन विशेष शिक्षक मंजूर असून त्याची व्याप्ती वाढवतानाच केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक नेमण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. त्यानुसार सध्या कार्यरत असणाऱ्या 3105 विशेष शिक्षकांना सामावून घेतले जाणार आहे. त्याचप्रमाणे गरजेप्रमाणे नवीन भरती देखील करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. राज्यात 2005 पूर्वी टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या, 2010 पूर्वी 100% अनुदानावर असलेल्या 26,900 शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतच्या आजच्या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी शिक्षक आमदार आणि संघटनेच्या प्रतिनिधी मते मांडली. जुनी पेन्शन योजना लागू केल्यास येणाऱ्या आर्थिक भारासंदर्भात फेरपडताळणी करण्यासाठी समिती नेमण्यात आली. शिक्षण आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचा निर्णय झाला. त्याबाबत शिक्षण विभागाने पाठवलेल्या फाईलवर मुख्यमंत्र्यांनी बैठकीत स्वाक्षरी केली आणि समिती स्थापन करण्याची घोषणासुद्धा केली. सह्याद्री अतिथीगृह येथे आज विशेष शिक्षक पदनिर्मिती, जुनी पेन्शन योजना संदर्भात बैठक झाली. यावेळी शिक्षण मंत्री तसेच मुख्यमंत्र्याचे अप्पर मुख्य सचिव, शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव इत्यादी यावेळी उपस्थित होते. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.